AI रोबोटची शिक्षा. लेखक Manohar Satpute.
ये चल उठ. या आई झोपू दे ना. मी आई नाही, मी AI आहे. एकदम कानावर यांत्रिक आवाज पडला. मी म्हणालो, ये आई, झोपेत तू आहेस की मी आहे? काय बडबडत आहेस? मी आई नाही, AI आहे. मी तुला त्याचा पुरावा देतो. अचानक मला एक जोरात विजेचा झटका बसला. तसा मी ताडकन बेडवरच झोपेतून आदळलो. जोरात आरडाओरडा करणार, ओरडण्यासाठी तोंड उघडलंच होतं, आई! इतक्यात आई आली. हातात लाटणं घेऊन आणि कपाळावरचा पिठाचा घाम पुसत म्हणाली, काय झालं सकाळी सकाळी बोंबलायला? मी म्हणालो, हे काय? आई म्हणाली, हा होय, हा तुझा नवीन AI robot आहे. तुझ्या आळशीपणामुळं मला खूप त्रास होतो, म्हणून तुझ्या दादाने जपानवरून पाठवून दिलाय तुला वठणीवर आणण्यासाठी. आता तुझ्या कामातून माझी सुटका झाली. आता तू हायस, हा AI हाय आणि तुझा दादा हाय. आई हातातील लाटणं दाखवत निघून गेली. सकाळी सकाळी घडलेल्या या घटनेनं माझी झोपच उडाली. मला काहीच सुचत नव्हतं की मी जागा आहे, स्वप्नात आहे की जाग्यापणी स्वप्न पाहत आहे. असाच माझा गोंधळ झाला होता. जपानला एका मोठ्या रोबोटिक्स कंपनीमध्ये माझा मोठा भाऊ सिनियर इंजिनियर आहे. त्याचं आणि माझं जास्त पटत नाही, पण काय करायचं, माझ्या आयुष्याचा सगळा भार त्याच्यावरच आहे. त्यामुळं सगळं सहन करावं लागतं, नाहीतर खायप्यायचे वांदे व्हायचे. माझा अतिलाड झाल्यामुळे मी वाया गेलो आहे किंवा मी खूप आळशी झालो आहे असा माझ्या दादाचा समज आहे. तसंही जगातील सर्वच मोठ्या भावांचा असाच समज असतो. मी अंथरुणातून बाहेर येत नाही हे पाहताच त्या रोबोटनं दरवाजा बंद केला आणि कमांड दिली, गर्दभ गाणं सुरू करा. इतक्यात होम थिएटरमधून जोरात गाढवाच्या ओरडण्याचा आवाज सुरू झाला. त्या आवाजानं मेंदूच्या कवटीतील पाणी जणू थरथरायला लागलं. डोकं फुटून मेंदू बाहेर यायचाच फक्त बाकी राहिला होता. आता राहतोय का जातोय असं झालं होतं. मी जोरात ओरडू लागलो, बंद कर, बंद कर, गेली माझी झोप. AI यांत्रिक आवाजात म्हणाला, मग इथून लवकर निघ, बाथरूमला जा आणि आंघोळ कर. तुझ्याकडे फक्त 15 मिनिट आहे. मी चिडून म्हणालो, काय तुझं डोकं फिरलंय काय? हे सगळं 15 मिनिटात? तुझ्या बापानं तरी केलं होतं काय? AI पुन्हा त्याच यांत्रिक आवाजात म्हणाला, ये तुला सांगून ठेवतो, बाप काढायचं काम नाही, कारण मला बाप नाही, मी एक मशीन आहे. पुन्हा असे अपशब्द वापरलेस तर शीघ्र कवींच्या कोणत्याही अर्थ आणि संदर्भ नसलेल्या राजकीय फालतू कविता तुला ऐकून 440 व्होल्टचा झटका देईन. त्याने पुन्हा आवाजाची पातळी वाढवली. तसा मी कानावर हात ठेवून ओरडत आईकडे गेलो, आई, याला सांग माझ्याजवळ येऊ नको म्हणून. आई म्हणाली, मी काय करू? मी यात काहीच करू शकत नाही.
तुला काय सांगायचंय ते दादाला सांग. सगळा प्रश्न तिथेच संपला. इतक्यात AI तिथे आला आणि म्हणाला, दादाचा फोन आलाय, फोन उचल. मी थोडा घाबरतच फोन उचलला. पलीकडे ओळखीचा हिकलर आवाज आला. काय रे, अजून उठला नव्हतास काय? कशाला बोंबलत पळालायस? मी म्हणालो, कुठे पळालोय? मी तर कधीच उठलोय की. दादा कडाडला, माझ्याशी खोटं बोलू नकोस. मला सगळं इथून दिसतंय. तुझ्यावर चांगलंच लक्ष ठेवून आहे मी. इंजिनिअरिंगचं हे तुझं शेवटचं वर्ष आहे. यावेळी हलगर्जीपणा चालणार नाही. चांगल्या मार्कानं पास व्हायचं काम कर. तुझ्या नोकरीची सोय मी आधीच करून ठेवली आहे. मित्रांसोबत कुठे फिरायची गरज नाही. तो AI तुझ्यासाठीच पाठवलाय मी. तू व्यवस्थित नाही वागलास तर तो तुला चांगलाच वठणीवर आणेल. मीच त्याला तसा प्रोग्रॅम केलाय. असं समज की तो मीच आहे. तुझ्या सवयीनुसारच मी त्याला तयार केलंय. जिथे आळशी बनशील तिथे तो दणका द्यायला आहेच. मी म्हणालो, दादा. दादा म्हणाला, काय लाडीगोडी लावायचं काम नाही. तुझ्या चांगल्यासाठीच सांगतोय. त्या AIला जर तू एकदा व्यवस्थित समजून घेतलंस तर तुझंच जगणं सोपं होईल. आता ते तुझ्यावर आहे. तू हलगर्जीपणा केलास तर तो तुझा शत्रू, आणि जर आयुष्यात पुढे जायचं ठरवलंस तर तो तुझा मित्र होऊ शकतो. जपानमध्ये मी पाहतोय जग खूप वेगात बदलत आहे. तंत्रज्ञान पदोपदी बदलतंय. कालचा शोध आज बेकार ठरतोय. आपल्याकडे अजून लोक यावर विचार करत नाहीत. ते वेगळ्याच दुनियेत जगतायत. काही वर्षांपूर्वी लोक रांगेत उभी राहायची, आज खिशात पैसे घेऊन फिरायची सुद्धा गरज लागत नाही. तूच बघ, जग किती वेगात बदलतंय. त्यामुळे येणाऱ्या बदलांना सामोरं जायचं असेल तर तुला तुझ्या जगण्याची पद्धत बदलावी लागेल आणि नवीन तंत्रज्ञान आत्मसात करावं लागेल. सर्व क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेचा AI वापर वाढत आहे. कमी कर्मचाऱ्यात सुद्धा उत्तम कामं होत आहेत. कंपन्यांना आता जास्त माणसांची गरज नाही. त्यांना कमी खर्चात आणि कमी वेळात काम करणारे मार्ग हवे आहेत. म्हणूनच ते AI रोबोट्सना प्राधान्य देत आहेत. अनेक खाजगी कंपन्या तर आता मंगळ ग्रहावर आणि अंतराळात व्यावसायिक संधी शोधत आहेत. त्यांना अशाच तंत्रज्ञानाची गरज असते. येणाऱ्या काही वर्षांनंतरचं जग खूप वेगळं असणार आहे. तू जर हे व्यवस्थित समजून घेतलंस तरच या स्पर्धेत टिकून राहशील. दादाचं लेक्चर ऐकून मला कंटाळा आला होता. मी फक्त हम्म हम्म करत प्रतिसाद देत होतो. पण तो जे बोलत होता ते खोटं नव्हतं. त्याने AI रोबोबद्दल मला अधिक माहिती दिली आणि फोन आईला द्यायला सांगितला. मी फोन आईकडे दिला आणि स्वतःच्या तयारीला लागलो.
दादाचे बोलणे डोक्यात घुमत होते. मी भविष्यातील जगाची कल्पना करू लागलो आणि त्यात कधी हरवून गेलो हे मलाच कळलं नाही. त्या कल्पनेतलं जग आजच्यापेक्षा कितीतरी वेगळं भासलं. नंतर मी त्या AIला पूर्णपणे न्याहाळलं. दादा म्हणत होता तसाच तो आधुनिक होता. सुरुवातीला जो मला माझा शत्रू वाटत होता, तो आता माझा मेंटॉर बनला होता. रोजच्या अनेक अवघड गोष्टी तो चुटकीसरशी सोडवायचा. पण केवळ कामं करणं एवढंच मर्यादित नव्हतं. त्याने मला स्वयंशिस्त शिकवली. ध्यान का करावे? पहाटे उठल्यामुळे मेंदूची कार्यक्षमता कशी वाढते आणि विस्कळीत विचार बाजूला सारून एकाग्रता कशी मिळवावी, यांसारख्या अनेक गोष्टी त्याने मला प्रयोगातून सिद्ध करून दाखवल्या. मला जाणीव झाली की माणूस जर ठरवलं तर यंत्रापेक्षाही वेगाने आणि अचूकतेने काम करू शकतो. फक्त गरज असते ती मनाच्या खंबीरपणाची. अवघ्या 2 महिन्यात माझ्या आयुष्याचं चित्रच पालटून गेलं. एकेकाळी अंथरुणातून उठायला कंटाळा करणारा मी आता सूर्योदयाच्या आधी तयार असायचो. माझ्या अभ्यासातील प्रगती पाहून आईच्या डोळ्यांतही समाधान दिसू लागलं. ज्या आईला मी रोज कामात त्रास द्यायचो, तिला आता माझ्या कष्टाचं कौतुक वाटत होतं. खरोखरच मोठा भाऊ पित्यासमान असतो. दादाने पाठवलेला तो रोबोट म्हणजे केवळ एक यंत्र नव्हतं, तर माझ्या भविष्याची त्याने केलेली ती एक गुंतवणूक होती. त्याने माझ्या चांगल्यासाठीच हे सगळं केलं होतं, हे आता मला मनोमन पटलं होतं. सरतेशेवटी मला एक गोष्ट उमजली. तंत्रज्ञान हे दुधारी शस्त्र आहे. त्याचा वापर जर आपण आपल्या प्रगतीसाठी आणि योग्य रीतीनं केला, तर ते आपल्यासाठी एक वरदान ठरतं. पण जर आपण त्याच्या आहारी गेलो किंवा चुकीच्या पद्धतीने वापरलं, तर तोच शाप बनायला वेळ लागत नाही. हे जग प्रचंड वेगाने बदलतंय. आजचं तंत्रज्ञान उद्या जुनं होतंय. अशा या धावपळीच्या युगात बदलत्या काळाची पावलं ओळखून जो स्वतःला अपडेट ठेवतो, तोच टिकतो. जर आपण काळाप्रमाणे बदललो नाही, तर काळाच्या ओघात आपण कुठे हरवून जाऊ हे आपलं आपल्यालाही कळणार नाही. त्यामुळे तंत्रज्ञानाची मैत्री करा, पण स्वतःच्या बुद्धीचा लगाम आपल्याच हातात ठेवा.